नमस्कार मित्रांनो, N P C I L G nuclear पॉवरपासून electricity generate करते, ही भारताची एक पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग आहे, गव्हर्नमेंट कंपनी आहे बेसिकली. त्या nuclear power corporation of India लिमिटेडमध्ये जवळजवळ चारशे वॅकन्सीज सध्या उपलब्ध झालेल्या आहेत. त्याच्याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसमधले जे GATE स्कोर्स आहेत इंजिनिअरिंगचे, ते ह्या या जागांसाठी पात्रता म्हणून वापरला वापरण्यात येणार आहेत. तर त्याच्याबद्दल आपण थोडी माहिती घेऊया. त्याच्या आधी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू शकू. चारशे वॅकन्सीज इंजिनिअरिंग स्टुडंटसाठी, फ्रेशर्ससाठी ही अतिशय चांगली संधी आहे. त्याच्यामध्ये पंधरा लाख रुपये वार्षिक उत्पन्न होण्याची शक्यता, तेवढा पगार N P C I L देणार आहे. त्यामुळे खूप चांगली संधी आपल्यासमोर उपलब्ध झालेली आहेत. या वेबसाईटवर जेव्हा आपण एन पी सी आयलच्या जातो आणि करिअर सेक्शनमध्ये असतो, त्या करिअर सेक्शनमध्ये करंट रिक्रुटमेंट ॲडव्हर्टिजमेंटमध्ये ही लिंक तुमच्यावर शेअर करतो आहे मी, ज्याच्यावर recruitment of executive trainees two thousand twenty five in N P C I L through GATE. जेव्हा आपण याच्यावर क्लिक करतो ॲडव्हर्टीजवर ॲडव्हर्टिजमेंटवर, तेव्हा आपण आपल्याला ही फाईल बघायला मिळते. या एकाच फाईलमध्ये पस्तीस पेजेस आहेत. त्याच्यामध्ये पहिले अठरा पानं हिंदीमध्ये आहेत आणि नंतरची नंतरची जे एकोणीसपासून पुढची पानं आहेत ते आपण इंग्लिशमध्ये आहेत. ते थोडे इंग्लिशमध्ये बघूया, ते बरं पडतं थोडं वाचायला. Advertisement number N P C I L H Q H R M E T दोन हजार पंचवीस शून्य दोन, detailed advertisement for recruit recruitment of executive trainees two thousand twenty five through GATE दोन हजार तेवीस, चोवीस आणि पंचवीस. Last date of receipt of online application तीस एप्रिल. आता याच्यामध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशन भरण्याची तारीख ही दहा तारीख आहे, दहा एप्रिल, जी अजून सुरू झालेली नाही आहे. त्यामुळे आपल्याकडे वेळ आहे. परंतु माझी रिक्वेस्ट अशी असेल की तीस तारीख अंतिम असली, तीस एप्रिल चार वाजता दुपारी, तरी पण त्याची वाट न पाहता आपल्याला दहा एप्रिलला जेव्हा दहा वाजता सकाळी ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू होतील ते तेव्हा आपण लगेच ॲप्लिकेशन करून ठेवलेलं बरं. तर याच्यामध्ये category wise breakup of vacancies त्यांनी दिलेलं आहे. टोटल वॅकन्सीज चारशे आहेत, त्याच्यामध्ये तीनशे ब्याण्णव करंट वॅकन्सीज आणि बॅकलॉग वॅकन्सीज आठ, अशा एकूण चारशे आहेत. हे रिझर्वेशनचे वगैरे अन अनरिझर्वड एकशे सत्तावन्न, ई डब्ल्यू एस एकोणचाळीस, एस सी एकसष्ट, एस टी ब बत्तीस, O B C N C L एकशे अकरा अशा या वॅकन्सीज उपलब्ध आहेत. डिटेल्ड कॅटेगरी वाईज ब्रेकअपचा असं आहे. मेकॅनिकलमध्ये एकशे पन्नास वॅकन्सीज आहेत, केमिकलमध्ये साठ, इलेक्ट्रिकलमध्ये ऐंशी, इलेक्ट्रॉनिक्समध्ये पंचेचाळीस, इन्स्ट्रुमेंटेशनमध्ये वीस आणि सिव्हिलमध्ये पंचेचाळीस अशा एकूण चारशे अपॉ चारशे वॅकन्सीज एन पी सी आयमध्ये उपलब्ध आहेत एक्झिक्युटिव्ह ट्रेनीच्या. त्याच्याबद्दल आपण थोडी माहिती अधिक अधिक माहिती घेऊया. हे सगळे इम्पॉर्टंट डेट जे आहेत, मी जसं सांगितलं, दहा एप्रिलला सकाळी दहा वाजता ऑनलाईन ॲप्लिकेशन आपण भरू शकतो. त्याची लिंक मी तुमच्यावर शेअर करतो आहे, कुठे ही लिंक उपलब्ध होईल ते. Last date of submission of online application ही तीस एप्रिल आहे, दुपारी दोन वाजता, दुपारी चार वाजेपर्यंत. त्याचबरोबर पेमेंट जे आहे पाचशे रुपयांचं मेल ॲप्लिकंट्स आणि जनरल ई डब्ल्यू एस आणि Non refundable application fee पाचशे रुपयाची चार्जेबल आहे to only male applicants belonging to general unreserved, E W S आणि ओ बी सी कॅटेगरीज. बाकी सगळ्यांसाठी एक्झम्पशन आहे. पाचशे रुपयांचा refundable non refundable amount. Payment दहा एप्रिल ते तीस एप्रिलच्या दरम्यान जेव्हा जेव्हा आपण ॲप्लिकेशन देऊ तेव्हाच भरायचं आहे. पेमेंट कंप्लीट झाल्याशिवाय पुढची प्रोसेस होणार नाही, हे लक्षात घ्या. एलिजिबिलिटी क्रायटेरिया अतिशय महत्त्वाचे आहेत. B E, B Tech, B S C engineering किंवा पाच वर्षाचा integrated M Tech course, minimum साठ टक्के ॲग्रिगेट मार्क्स असले पाहिजेत आणि सहा ज्या इंजिनिअरिंग डिसिप्लिन्स दिलेले आहेत त्याच्यामध्येच पा आपले हे जे मार्क्स आहेत ते असले पाहिजेत आणि ज्या युनिव्हर्सिटीमधून किंवा डीम इन्स्टिट्यूटमधून तुम्ही पासआउट झाला ती रिक रेकग्नाइज असली पाहिजे ए I C T किंवा यू जी सीकडून. हे अतिशय महत्त्वाचं आहे. ॲप्लिके जसं सुरुवातीला सांगितलं, GATE तेवीस, चोवीस, पंचवीस हेच फक्त एलिजिबिलिटी क्रायटेरिया म्हणून स्कोर एलिजिबिलिटी क्रायटेरिया म्हणून वापरण्यात येणार आहेत. त्याच्या व्यतिरिक्त द्वा दोन हजार बावीस किंवा एकवीसच्या आधीचे GATE स्कोर अजिबात वा ग्राह्य धरले जाणार नाहीत. आता ह्या ज्या सहा डिसिप्लिन्स आहेत त्याच्यामध्ये मेकॅनिकल आहे, केमिकल आहे, इलेक्ट्रिकल आहे, त्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स आहे आणि इन्स्ट्रुमेंटेशन सिव्हिल आहे. त्या याच्यामध्ये जे काही हे स्ट्रीम्स आहेत, डिसिप्लिन्स आहेत, त्याचे जे डिसिप्लिनमध्ये जे सब डिसिप्लिन आहेत, मेकॅनिकलमध्ये मेकॅनिकल आणि प्रोडक्शन एलिजिबल आहे, केमिकलमध्ये केमिकल आणि इलेक्ट्रोकेमिकल इंजिनिअरिंग प्रिस्ट इलि क्वालिफाय होतं, इलेक्ट्रिकलमध्ये इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रिकल अँड इलेक्ट्रॉनिक्स एलिजिबल आहे. इलेक्ट्रॉनिक्समध्ये electronics, electrical, electronics and communication, electronics and telecommunication, electronics and controls, electronics and instrumentation, electrical and electronics आणि इलेक्ट्रॉनिक्स सिस्टम इंजिनिअरिंग एलिजिबल आहे. इन्स्ट्रुमेंटेशनमध्ये इन्स्ट्रुमेंटेशन आणि इन्स्ट्रुमेंटेशन अँड कंट्रोल्स आणि applied electronics and instrumentation engineering आणि इलेक्ट्रॉनिक्स अँड इन्स्ट्रुमेंटेशन एलिजिबल आहे. सिव्हिलमध्ये सिव्हिल. तर हे ज्या ह्या ज्या ह्या ज्या डिसिप्लिन्स आहेत त्याच्या त्याच्यामधले फक्त व्हॅलिड डिसि सब डिसिप्लिन्स एलिजिबल धरले जातील, हे अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही जर पाच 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 वर्षाचा इंटिग्रेटेड कोर्स केलेला असेल एम टेकचा, तर त्याच्यामध्ये पण तुम्हाला रिलेव्हंट डिसिप्लिनमध्येच असला पाहिजे आणि साठ टक्के मार्क्स आपले मिनिमम असले ॲग्रिगेट असले पाहिजेत. हे अतिशय त्यांनी एकदम डिटेलमध्ये त्यांनी मेन्शन केलेलं आहे. एज लिमिट जे आहे ते जनरलसाठी सव्वीस वर्ष, तीस एप्रिल एकोणीस म्हणजे तीस एप्रिल एकोणीसशे नव्याण्णव नंतर जन्म झालेला असावा. O B C N C L तीस एप्रिल एकोणीसशे शहाण्णव नंतर जन्म झालेला असावा आणि एस सी एस टी तीस एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णव नंतर जन्म झालेला असावा. हे बाकी सगळं तुम्ही वाचून घ्या, याच्यामध्ये काही कॉम्प्लिकेशन नाही आहे. ॲप्लिकेशनचं जे आहे cumulative age relaxation available is subject to maximum fifty six years. There is no age limit for employees serving in N P C I L. N P C एलमध्ये तुम्ही तुम्ही जर ऑलरेडी जॉब करत असाल तर तुमच्यासाठी एज लिमिट नाही आहे. ट्रेनिंग होईल, तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर बेसिकली गेटच्या स्कोअरवर आधारित तुम्हाला कॉल लेटर्स पाठवले जातील आणि त्यानंतर इंटर इंटरव्ह्यू होतील. त्या इंटरव्ह्यूमध्ये जर तुम्ही सिलेक्ट झालात तर तुम्हाला एका वर्षाचं ओरिएंटेशन ट्रेनिंग घ्यावं लागेल. ते ओरिएंटेशन ट्रेनिंग जे आहे ते either pressurised heavy water reactor P H W R स्ट्रीममध्ये घेता येईल किंवा light water reactor L W R स्ट्रीममध्ये घेता येईल. त्याचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहे तिकडे, त्यामुळे ते मी तुम्ही वाचून घ्या. हे जे डिसिप्लिन्स आहेत, सिव्हिलसाठी सिलेक्ट करायची गरज नाही आहे. बाकीच्या सर्वांसाठी एल डब्ल्यू आर किंवा एल डब्ल्यू आर किंवा P H W R stream तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल, त्यानुसार तुमचं ट्रेनिंग होईल. हे सक्सेसफुल ट्रेनिंग कम्प्लिशननंतर प्लेसमेंट तुमची होईल आणि त्या प्लेसमेंटमध्ये मग पुढचे जे डिटेल्स तुमचे सॅलरीचे वगैरे आहेत ते आपण पाहूया. ही placement N P C I L त्यांचे जे प्रोजेक्ट्स आहेत की भारतामध्ये पसरलेले, त्याच्यापैकी कोणत्याही ठिकाणी होऊ शकते. याची ऑथेंटिक इन्फॉर्मेशन जी आहे एन पी सी आय एलची ज्या प्रोजे लोकेशनची, ती एन पी सी I L वेबसाईटवरच आहे. तरी पण जर आपण विकिपीडियावर पाहिलं तर बऱ्यापैकी माहिती आपल्याला याच्याबद्दल मिळते. तारापूर महाराष्ट्र, रवत भाटा राजस्थान, कल्पक्कम तमिळनाडू, नारोरा उत्तर प्रदेश, काकरापार गुजरात, कायगा कर्नाटक, कुंडनकुलम तमिळनाडू याच्यामध्ये ऑलरेडी आहेत. Under construction again Rajasthan, Haryana, Kaiga Karnataka, कुंड कुंडनकुलम तमिळनाडू यांच्याकडे आहेत. प्रपोजमध्ये ज जैतापूर इन महाराष्ट्र, गोरखपूर हरियाणा, मितीविर्डी इन गुजरात, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, मध्य प्रदेश अगेन राजस्थान आणि वेस्ट बेंगाल इथे त्यांचे प्लॅन्स आहेत. म्हणजे याच्यापैकी कोणत्याही ठिकाणी तुमचं प पोझिश तुमचं तुमची पोस्टिंग होऊ शकते, हे महत्त्वाचं आहे. स्टायपेंड तुम्ही ट्रेनिंग घेत असताना मंथली स्टायपेंड तुम्हाला चौऱ्याहत्तर हजार रुपये मिळेल आणि वन टाईम बुक अलाउन्स तीस हजाराचा मिळेल. म्हणजे एका वर्षाचं जेव्हा आपण ट्रेनिंग घेतो तेव्हा मंथली स्टायपेंड चौऱ्याहत्तर हजार प्लस चौऱ्याहत्तर हजार इंटू बारा प्लस तीस हजार रुपये एवढं आपल्याला मिळतील. आणि ते सक्सेसफुल कम्प्लिशन नंतर जी आहे लेवल टेनमध्ये सायंटिफिक ऑफिसर किंवा सी ग्रेडमध्ये तुमचा पेमेंट बसेल, ज्याचे जे टिपिकली पंधरा लाख वार्षिक उत्पन्नापर्यंत जातं. याच्याबरोबरचे अलाउन्स आहेत, ट्रान्सपोर्ट अलाउन्स, हाऊस, म्हणजे हे पंधरा लाख तो त्याचं जर डिव्हिजन बघितलं आपण, distribution, H R A, site location allowance, professional update allowance etcetera. Employee बेनिफिट्समध्ये leave travel allowance, L T A, leave and travel tra leave and leave encashment, medical facilities for self and dependents, education facility for children within township, children education assistance, reimbursement of cable T V charges, mobile phone charges, newspaper charges, membership fee for professional institution, canteen subsidy, performance linked incentive पण आहेत, interest bearing advances for house building and general purpose, retirement benefits आहेत. म्हणजे टिपिकल पी एस यूमध्ये जो जॉब असतो त्याचे जे पर्क्स आणि बेनिफिट्स आहेत ते सगळे तुम्हाला तिकडे मिळणार आहेत. त्याच्यामध्ये बॉ हे आपलं सिलेक्शन झाल्यानंतर सिलेक्टेड कॅन्डिडेट्स त्यांना एक बॉन्ड पण लिहून द्यावं लागेल, ज्याच्यामध्ये नऊ लाख अठरा हजार रुपयांचा हा बॉन्ड असेल. त्या बॉन्डचं म्हणणं असं आहे की तुम्ही एकदा जॉईन झाल्यानंतर, तुमचं ट्रेनिंग कम कंप्लीट झाल्यानंतर कमीत कमी तीन वर्ष तुम्ही एन पी सी आयमध्ये जॉब केला पाहिजे. जर तो तुम्हाला ब्रेक करायचा असेल तर मात्र तुम्हाला नऊ लाख अठरा हजार रुपये परत द्यावे लागतील. सिलेक्शन प्रोसेस जी आहे ती शॉर्टलिस्टिंग कॅन्डिडेट्सचं केलं जाईल GATE तेवीस, चोवीस, पंचवीसच्या मार्क्सवर. त्यानंतर त्यांना इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाईल. इंटरव्ह्यूमध्ये जे त्या इंटरव्ह्यूमधला परफॉर्मन्स आहे त्याचा त्याच्यावर आधारितच तुमचे सगळे पुढचे सिलेक्शन होईल. हा अतिशय महत्त्वाचा आहे. त्यांनी टाय ब्रेकिंगचे प्रिन्सिपल दिलेले आहेत. प्रिपरेशन ऑफ वेट लिस्ट पण आहे. जर एखादा जर तो समजा दहा चारशे पदांसाठी जर समजा चारशे कॉल लेटर त्यांनी पाठवले तर वेट लिस्ट वेट लिस्ट पण तयार करण्यात येईल. ती वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ॲक्टिव्ह राहील, कारण जर कोणी तिकडे जॉ सिलेक्ट होत झाल्यानंतर पण जॉईन केलं नाही तर त्या पुढच्या मुलांना चान्स मिळू शकतो. इंटरव्ह्यू स्केड्यूल आणि व्हेन्यू दिलेला आहे. नऊ ते एकवीस जूनमध्ये मुंबईमध्ये अणुशक्ती अणुशक्तीनगर, त्या Narora atomic power station Uttar Pradesh, Madras atomic power station Tamil Nadu किंवा कैगा जनरेटिंग स्टेशन कर्नाटका येथे तुमचे इंटरव्ह्यू होतील. त्यामध्ये व्हेरिफिकेशन इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला जे डॉक्युमेंट्स आहेत, लिस्ट दिलेले आहे, त्याचे व्हेरिफिकेशन करण्यात येईल. जर तुमचे डॉक्युमेंट्स क्लिअर नसतील तर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी अपेअर करून दिले जाणार नाही. तुम्ही ऑलरेडी जर सेंट्रल किंवा स्टेट गव्हर्नमेंट किंवा पी एस यूमध्ये किंवा बाकीच्या ठिकाणी काम करत असाल तर तुम्हाला एन ओ सी आणावं लागेल. ॲप्लिकंट्स आर रिक्वायर्ड टू, तुमचं नाव चेंज असेल तर त्याचे गॅझेटेड इन्फॉर्मेशन नोटिफिकेशन द्यावं लागेल. कास्ट सर्टिफिकेट वगैरे डिटेल्स आहेत, ते तुम्ही वाचून घ्या. ट्रॅव्हलिंग अलाउन्स तुम्हाला दिला दिला जाईल. त्याचे थर्ड ए सी ट्रेन जे आहे त्याच्या त्याचं कॉस्ट, त्याचा जो ट्रॅव्हल कॉस्ट आहे ते तुम्हाला दिली जाईल. पर्सनल इंटरव्ह्यूची लँग्वेज हिंदी आणि किंवा इंग्लिश असेल. मेडिकल फिटनेस, तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर जे authorised medical officer of N P C I L त्यांच्याकडून तुम्हाला मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट घ्यावं लागेल. Offer of traineeship, final selection झालेल्या मुलांना एन पी सी आयच्या पॉलिसीनुसार ट्रेन ऑफर ऑफ ट्रेनिशिप दिली जाईल. कम्प्लिशन ऑफ ट्रेनिंग, तुम्हाला scientific officer C grade C याच्यामध्ये तुमचं सिलेक्शन झालेलं असेल. अप्लाय कसं करायचं याचे डिटेल्स दिलेले आहेत. अप्लाय करायचं दहा दहा एप्रिलला ती लिंक दहा वाजता सकाळी ओपन होईल. त्याच्यामध्ये तुम्हाला GATE दोन हजार तेवीस, GATE डेट दोन हजार चोवीस आणि GATE दोन हजार पंचवीस जे जे रजिस्ट्रेशन नंबर आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. तो तुम्हाला करेक्टली तिला मेन्शन करावं लागेल, कारण बाकी सगळं जे काही तुमची पुढची प्रोसेस होणार आहे ती या रजिस्ट्रेशन नंबरनुसारच होणार आहे, लक्षात घ्या. इन्स्ट्रक्शन्स फॉर अप्लाइंग ऑनलाईन त्यांनी दिलेले आहेत, त्या तुम्ही वाचून घ्या. आणि त्यानंतर जे तुम्हाला डॉक्युमेंट स्कॅन करून अपलोड करायचे त्याचे पण डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. फाईल साईज आणि फाईल टाईप वगैरे डिटेल्स आहेत तिकडे. ऑनलाईन रजिस्ट्रेशन प्रोसेस याच्यामध्ये एज्युकेशन क्वालिफिकेशन अप्लाय ऑनलाईन ही त्याने दिलेली आहे पूर्ण प्रोसेस. पेमेंट पाचशे रुपयांची आपल्याला नॉन रिफंडेबल पेमेंट करायचे आणि ऑब्व्हियसली काहीमुळे काही जे कॅटेगरीज आहेत त्यांना त्याच्यापासून एक्झम्पशन मिळालेलं आहे. ॲप्लिकेशनचे अतिशय डिटेल्ड अशी इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेलं आहे, तुम्ही तुम्ही अवश्य वाचून घ्या. ते चार स्टेप्स ॲप्लिकेशनचे आहेत. ते रजिस्ट्रेशन, स्वतःचं रजिस्ट्रेशन करून घेणं वेबसाईटवर एन पी सी आयच्या, त्यानंतर ते अकाउंट ॲक्टिवेट करणं, त्यानंतर जे कॅन्डिडेट डिटेल्स आणि सब ॲप्लिकेशन सबमिट करणं, त्यानंतर ॲप्लिकेशन फी पे पे करणं आणि त्यानंतर तुम्हाला मग पुढची सगळी प्रोसेस, तुम्हाला ते काही ईमेल I D किंवा मोबाईल नंबर तुम्ही दिला असेल, विशेषतः ईमेल I डीवरच तुमचं पूर्ण कम्युनिकेशन पुढचं होईल. General conditions, Indian national above eighteen years हे महत्त्वाचं आहेच. त्याचबरोबर अजून एक इंटरेस्टिंग पॉईंट इकडे त्यांनी मेन्शन केलेला होता. याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचा असा एक पॉईंट होता जो मी वाचला होता.
In case of ambiguity, email I D meant email I D जे आपण मेन्शन करू ते क्लिअर असले पाहिजे. त्याच्यामध्ये कोणतीही चूक करू नका, कारण ती जर चूक झाली तर तुमची पुढची जी एन पी सी आयचं जे कम्युनिकेशन आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचणारच नाही, हे लक्षात घ्या. येस, व्हेरिफिकेशन ऑफ कॅरेक्टर हा अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. Appointment of candidate in N P C I he provisional आहे आणि subject to verification of character, antecedents and special scrutiny questionnaires by the prescribed authorities. म्हणजे तुमचं बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन केलं जाईल हे लक्षात घ्या. त्यानं त्यानंतरच तुमचे फायनल पोस्टिंग के करण्यात येईल. तर अशा रीतीने ही अतिशय चांगली अशी संधी आपल्यासमोर चालून आलेली आहे. त्याचे जे डेट्स आहेत त्या बघा. डेट्स तर आपल्याला दहा एप्रिलला सकाळी अकरा वाजता ऑनलाईन ॲप्लिकेशन आपण करू शकू. तीस एप्रिल संध्याकाळी तेरा वाजेपर्यंत म्हणजे एक वाजेपर्यंत आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशन करता येतील. या सगळ्या लिंक्स मी तुमच्याबरोबर शेअर करतो आहे, तर तुम्ही अवश्य पाहून घ्या आणि त्यानुसार तुम्ही ज्या या अतिशय चांगल्या अशा सुवर्णसंधीचा फायदा घ्यावा ही माझी अपेक्षा आहे. जाताना शेवटी एन पी सी I खूप चांगलं काम करतं आहे. न्यूक्लिअर पॉवर रिॲक्टर्स, त्यापासून इलेक्ट्रिसिटी जनरेशन या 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 फील्डमध्ये, आणि त्याचा आपल्याला फायदा करून घ्यायचा असेल तर यासाठी आणि चारशे जागा असल्यामुळेच खूप चांगली संधी आपल्यासाठी उपलब्ध होते. याच्यामध्ये सी बी टी किंवा टेस्ट वगैरे नाही आहे. एन पी गेटच्या स्कोअरवरच आपल्याला इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाणार आहे, त्यामुळे आपले चान्सेस वाढतात हे लक्षात घ्या. जाताना शेवटी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण तुम्हाला माहिती आहे, मी बऱ्याच वेळा म्हणालो आहे, यूट्यूबच्या डॅशबोर्डनुसार नव्वद ते ब्याण्णव टक्के मंडळी फक्त व्हिडिओ पाहतायत, पण ते लाईक किंवा डिस्क्राईब लाईक किंवा सबस्क्राईब किंवा कमेंट करत नाही आहेत किंवा शेअर पण करत नाही आहेत. आपल्याला जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचायचं जेणे मराठीमध्ये, जेणेकरून सगळ्यात जास्त फायदा मराठी मुलांना होऊ शकेल. म्हणून या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून ही माहिती आपण जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचू शकू. धन्यवाद.